नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Malhar Guru चॅनलमध्ये. कृपया चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या अशाच नवीन नवीन योजनेची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. जर तुम्ही देशातील महिला असाल तर त्यांना स्वावलंबी व्हायचे असेल, तुम्ही PM Vishwakarma शिलाई मशीन योजनेचा लाभ घेऊ शकता. तुम्हाला सांगतो की ही योजना आपल्या पंतप्रधानांनी सुरू केलेली आहे. या योजनेचा लाभ जो आहे तो पुरुषही घेऊ शकता आणि महिलाही घेऊ शकता. ज्या महिलांना त्यांची आर्थिक स्थिती सुधारायची असेल त्यांच्यासाठी ही घरून काम करण्याची एक उत्तम संधी आहे. त्यासाठी तुम्हाला पैसेही खर्च करायची गरज नाहीये. तर सरकार तुम्हाला मशीन खरेदी करण्यासाठी पैसे देईल. अशा प्रकारे तुम्हाला तुमच्या पायावर उभं राहण्याची संधी मिळेल. PM Vishwakarma शिलाई मशीन योजनेअंतर्गत नोंदणी कशी करता येईल याबद्दल आपण सविस्तर माहिती घेऊया. PM Vishwakarma शिलाई मशीन योजना ही केंद्र सरकारने आपल्या देशात सुरू केलेली एक चांगली योजना आहे. वास्तविक ही योजना PM Vishwakarma योजनेअंतर्गत येते. अशा प्रकारे लाभार्थ्यांना मोफत शिलाई मशीन देण्यात येते. शिवणकाम जाणणाऱ्या महिला या योजनेसाठी अर्ज करू शकतात. तुम्ही अर्ज भरल्यानंतर तुम्हाला जर मशीन चालवता येत नसेल तर काळजी करू नका. तुमचं सिलेक्शन, तुमची निवड झाल्यानंतर शासन तुम्हाला मशीन चालवण्याचे विशेष प्रशिक्षण सुद्धा देणार आहे. अशा प्रकारे महिलांना शिक्षण पूर्ण केल्यानंतर त्यांना शिलाई मशीन खरेदी करण्यासाठी सरकारकडून 15,000 रुपये दिले जातील. यासाठी तुम्हाला अधिकृत वेबसाईटला जाऊन तुमची नोंदणी करणं आवश्यक आहे. PM Vishwakarma शिलाई मशीन योजनेचे काय काय फायदे आहेत ते आपण बघूया. देशातील गरीब महिलांना या योजनेचा लाभ दिला जाणार आहे. या योजनेअंतर्गत महिलांना स्वावलंबी बनवण्याचे काम केले जाईल, जेणेकरून त्यांचा आर्थिक विकास होईल. पात्र महिलांना मशीन चालवण्याचे प्रशिक्षण सुद्धा दिले जाणार आहे. जर एखाद्या महिलेकडे स्वतःचा व्यवसाय सुरू करण्यासाठी पैसे नसतील तर सरकार त्यांना 10,000 ते 10 लाख रुपयापर्यंत कर्ज सुविधा सुद्धा देणार आहे. मशीन खरेदी करण्यासाठी 15,000 रुपयाची जी रक्कम आहे ती शासनामार्फत केली जाणार आहे. आता या योजनेसाठी कुठकुठले कागदपत्र आहे ते आपण बघूया. सर्वात आधी आधार कार्ड, बँकेचं पासबुक, पॅन कार्ड, जातीचं प्रमाणपत्र, रेशन कार्ड, मोबाईल नंबर, रहिवासी पत्ता जिथे तुम्ही आता राहताय, पासपोर्ट आकाराचा फोटो.
आता या योजनेसाठी पात्रता कुठली ते आपण बघूया. अर्जदार हा देशाचा मूळ रहिवासी असणं गरजेचं आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी महिला आणि पुरुष दोघेही अर्ज करू शकतात. अर्जदाराच्या घरातील कोणताही व्यक्ती हा सरकारी कर्मचारी नसावा आणि अर्जदाराच्या घरातील कुठलाही व्यक्ती टॅक्स पेयर नसावा, म्हणजे इन्कम टॅक्स भरत असेल अशा उमेदवाराला या योजनेचा लाभ मिळणार नाही. अर्ज करणारी व्यक्ती ही महिला आर्थिकदृष्ट्या दुर्बल कुटुंबातील असावी, जेणेकरून रेशन कार्ड, दारिद्र्य रेषेखाली जे रेशन कार्ड असेल ते त्यांच्याकडे असावं. आता या योजनेचा फॉर्म कसा भरायचा तो आपण बघूया. सर्वप्रथम योजनेची जी अधिकृत वेबसाईट आहे त्यावर तुम्हाला जावं लागेल. त्यानंतर तुम्ही PM Vishwakarma शिलाई मशीनच्या होमपेजवर जा. तेथे तुम्हाला लॉग इन करण्याचा पर्याय मिळेल. त्याखाली तुम्ही अर्जदार लाभार्थी लॉग इनच्या पर्यायावरती क्लिक करा. आता तुमच्यासमोर आणखी एक नवीन पेज दिसेल, तिथे तुम्ही अप्लाय ऑनलाईनचा पर्याय निवडा. आता तुमच्यासमोर PM Vishwakarma योजनेचा ऑनलाईन नोंदणीसाठी फॉर्म येईल, तो पूर्ण व्यवस्थित भरा. अर्ज भरल्यानंतर सर्व कागदपत्र जी आहे ती वन बाय वन अपलोड करा. आता तुमचा जो अर्ज आहे तो सबमिट करण्यासाठी सबमिट बटनवरती क्लिक करा आणि जी अर्जाची पोच पावती असेल ते सुरक्षित जपून ठेवा. याबद्दल आपण पुढची जी माहिती असेल त्याला कसं आपण स्टेटस चेक करायचं आहे ते पण बघूया. चला तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला थोडी तरी माहिती मिळाली असेल. भेटूया तर पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. जय हिंद मित्रांनो.